महाराष्ट्रात शेतकऱ्यांची लागली लॉटरी, शेतकऱ्यांना मिळणार कर्जमाफी, नव्या सरकारचा आला आदेश. मित्रांनो, सत्ता स्थापन होऊन दहा दिवस ही उलटले नाही, देवेंद्र फडणवीस यांनी सांगून टाकलं आहे, शेतकऱ्यांना आम्ही कर्जमाफी देणार आहोत. शेतकऱ्यांना आता कर्जमाफी मिळणार आहे. शेतकऱ्यांचे पुन्हा चांगले दिवस आले आहेत. मागील काही दिवसापासून मराठवाडा असेल, दुष्काळी भाग असेल, शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे असं महायुतीचे सरकार सत्तेत बसताना त्यांनी देखील सांगितलं होतं, आम्ही शेतकऱ्यांना सहाय्य तेवढी मदत करू. आणि आता शेतकऱ्यांचे दिवस देखील आले. देवेंद्र फडणवीस यांची एकदा ती मुलाखत पहा.
जवळजवळ चौतीस हजार कोटी रुपयाची कर्जमाफी राज्य सरकारच्या वतीनं आज कॅबिनेटने त्याला मान्यता दिली आहे. याच्यामध्ये दीड लाखापर्यंतचं कर्ज सरसकट आम्ही माफ करतो आहोत आणि दीड लाखापर्यंतचं कर्ज सरसकट माफ केल्यामुळे जे थकीत शेतकरी आहेत त्यातले नव्वद टक्के शेतकऱ्यांचा सातबारा पूर्ण कोरा होणार आहे. नव्वद टक्के. उरलेले जे सहा लाख शेतकरी आहेत त्यांच्याकरता आम्ही ओटीएसची योजना आणतो आहोत, ज्याच्यामध्ये दीड लाखाचं कॉन्ट्रीब्युशन राज्य सरकार देईल आणि त्यांना ओटीएस करून घेता येईल. त्यामुळे हे सगळे शेतकरी याच्यामध्ये आम्ही कव्हर केलेले आहेत. यासोबत ज्या शेतकऱ्यांचं कर्जाचं पुनर्गठन झालं ते एकतर थकीत झाले असतील तर पीक कर्जाच्या सवलतीत जातील, मध्यम मुदतीच्या कर्जामध्ये जे गेले आहेत ते त्याच्यामध्ये जातील, कारण हे कर्ज माफ करत असताना पीक कर्जासोबत टर्म लोन ज्याला आपण म्हणतो, मध्यम मुदतीचं कर्ज, हे देखील आम्ही या ठिकाणी रद्द करतो आहोत, माफ करतो आहोत. त्याच्यामुळे पुनर्गठित थकीत जे आहेत किंवा मध्यम मुदतीत गेलेले आहेत त्यांना देखील या ठिकाणी या कर्जमाफीचा उपयोग होणार आहे. हा जर आपण हिशोब लावला तर एकूण चाळीस लाख शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होणार आहे. जे शेतकरी नियमित कर्ज भरतायत त्या शेतकऱ्यांचा देखील हा सवाल असणार आहे की आम्ही नियमित कर्ज भरलं, हे आमचं चुकलं का, आम्हाला प्रोत्साहन काही मिळणार आहे की नाही, आणि म्हणून तोही निर्णय आम्ही घेतला आहे. आणि नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के पण पंचवीस हजार कमाल मर्यादा इतकं आम्ही प्रोत्साहनपर अनुदान हे जमा करणार आहोत. आणि आता जे शेतकरी तीस जून पर्यंत कर्ज भरतील त्यांनी तर ते तेवढं कर्ज कमी भरलं तरी देखील त्यांना ते अनुदान थेट त्यांच्या खात्यामध्ये.
अद्याप अजून जी आर निघलेला नाही, पण किती शेतकऱ्यांची कर्जमाफी माफ होणार याकडे आपल्याला पाहावं लागणार आहे. कारण नवीन सरकार हे आत्ताच सत्तेत आल्यानंतर हे थापा मारतंय की खरोखरच कर्जमाफी करणार याकडे आपल्याला नक्की पाहावं लागेल. आणि आता खरोखरच या सरकारने शेतकऱ्यांचे सोनेरी दिवस आणलेत का? आपल्याला काय वाटतं कमेंट करून सांगायला विसरू नका आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.